ओबीसी साठी कोण लढणार? धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार? ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काही हक्कच नाहीये का? असं माणूस बोलू शकत नाही कधी. जो राज्याच्या प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती, ज्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे शंभर टक्के तिथं षडयंत्र शिजलं गेलं, काय शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून. इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं का? एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्यास. काही पक्ष असतो, ठराव करतो, मागणे सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असते, एखादी शेतकऱ्याची समिती असती, ते ठराव करते एखादा अधिवेशन घेऊन, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं, की त्याला सरकारचाच माणूस हजारी. अरे तुमच्या अधिवेशनाला, तुमच्या मागण्याचा ठरावाला जर मुख्यमंत्री येतो अधिवेशन घेता कशाला? मुख्यमंत्र्याकडे जाणं म्हणा या मागण्या आमच्या चाल करा अंमलबजावणी. किती लोकांना बघा ओबीसी येड्यात काढायचं काम आहे. ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं, मागण्याचा ठराव असतो. मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा. तुम्ही प्रश्न उगा महत्वाचाच विषयाला हात घातला. समाज यांनी शहाणा होतो, हुशार होतो, असे प्रश्न समाजाच्या हिताचे राहतात. जर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून घेता स्वतःला, ओबीसीचे लय पाठीराखे म्हणून समजून घेता, तुम्ही अधिवेशन भरवलं, अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि तिथं हजर कोण? मुख्यमंत्री. काय अधिवेशनात गरज राव? ज्याचं कोणी ऐकत नाही त्यांनी सभा घ्यावा, आंदोलन करावं, अधिवेशन घ्यावा, सरकारकडे मागण्या द्यावा. मुख्यमंत्री तुमचं नाही मला अधिवेशन षडयंत्र शिकायला नाही घेतलं, कशाला घेतला मग? का शंका घेऊन आम्ही? त्याच्या पुढची शंका बळावती आणखी. पत्रकार बांधवांनी फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठी मुंबईत येणार आहे. तो म्हणतो पोलीस बघून घेते, बघून घेते, धमकी तो धमकी तो बघून घेते म्हणजे काय? कोण हल्ला करणार आमचा? फडणवीस साहेब नादात राहू नका. तुम्हाला वाटत बहुमत बहुमत मिळालं, लोकांना जर एकदा सटकली ना, बहुमत नसतं बहुमत नसतं, मराठ्यांनी बहुमत दिलं, इतक्या लवकर रोख करायचे फेड करू नका. मराठ्याशिवाय सत्तेवर नाही येऊ शकत राज्यात कोणी. तुम्ही चुकीचं काम करायला लागलात, लक्षात ठेवा. एकेरी पोरा जर काठी लागली ना एका, तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खलास झालं, नाव बदलून ठेवा ते मराठी आयुष्यातून तुम्हाला उठवते राजकीय करिअर मधून मराठी. आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार. सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब, तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला एकदा मी सांगा ना, तुम्ही असा धुईन त्याला. हा, कारण मी दादांमुळे नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरासा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि पिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्याला आणि पोराला सांगा नीट, नसता मी असा देईल तोंड दाखवलं जागा नाही होणार पुन्हा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे, मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईल ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल. लास्ट चान्स आता, आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग आता
अशा पद्धतीने आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, ओबीसी असं होऊ देणार नाही.
तुला काय आलंय दुसरं त्याच्याशिवाय? तू माणसात माणूस ठेवला नाही मराठ्यांचा आणि ओबीसीचा. इतका नीचपणाचा विचार तू पसरला तुझ्या राजकीय स्वार्थासाठी. तुला दुसरं येतच काय? गोरगरीब ओबीसी रस्त्यावर उतरायचं, तुला पद मिळवायचे. तुला मधल्या काळात सहा सात महिने पद नव्हतं, बोलला का रे? लय जातो आणि तो ओबीसीचा बोलला का? म्हणजे तो बेगडी प्रेम ना हे ओबीसीचा सुद्धा लक्षात आले. अरे आम्ही तरी त्या ओबीसीला एका शब्दानं दुखवलं नाही आतापर्यंत, आजपर्यंत, आणि आयुष्यात दुखवणार नाही. कारण आम्हाला रोज एका ताटात राहायचंय. तुमच्या राजकारणाचं ऐकून आमचं गरीब मराठ्यांचं गरीब ओबीसीचं पोट नाही भरणार, हे लक्षात ठेव. आणि ओबीसींनाही कळतंय, मराठ्यांना पण कळतंय. आपल्याला रोज एकमेकाच्या ताटात राहावं लागतंय, एकमेकाच्या सुखादुखात राहावं लागतंय. राजकीय मराठ्याचं सुद्धा आम्ही ऐकत नाही. ओबीसी बांधवांनी सुद्धा हे काम कधीच करू नये, लक्षात ठेवा. यांचं ऐकून ना विनाकारण हे आपलं रक्त सांडिते आणि सत्तेत बसते.
नाही, जर सरकार तुमच्यासोबत बैठकीला बसायला तयार असेल तर जरांगे पाटलांची काय भूमिका असणार आहे? जसं पाठीमागच्या वेळेस तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यावेळी चर्चेला आले तर तुमची भूमिका काय?
चर्चा केव्हा होणार? सत्तावीस तारखेच्या आत. आणि नुसती चर्चा नाही पाहिजे मला आता, अंमलबजावणी आहे का आमच्या मागणीची, आठ नऊ मागणींची, तर नसता बाकीचं नाही. चर्चा खर्चाला कटाळा आला मला फार.
तुम्ही दोन वर्षापासून सरकारला इशारा देत आहात, आम्ही मुंबईकडे येणार आहोत, मात्र सरकार आपलं गांभीर्याने घेत नाही. काय वाटते नेमकं याच्यावर?
आम्ही कुठे घ्या म्हणतो, आम्ही कुठे घ्या म्हणतो तुम्हाला गांभीर्याने? ते तसले ठरून आंदोलन मी करत नाही, म्हणून तर माझा समाज माझ्या बाजूने आहे. जरी चार दोन जण प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले काही भावी आमदार जरी लांब गेलेले असले तरी माझ्या गरीब मराठ्याला माहिती आहे ना, मी गरिबांसाठी लढतो, आरक्षण मिळवणारे. इथं सुटसुटीत कारभार आहे आपला. आपण कधीच मॅनेज आंदोलन करत नाही. सरकारला मी बसतो आता, मग येता का तुम्ही, मग मग उपोषण सोडता का, असले धंदेच करत नाही आपण. आणि अशा लोकांना कधीच यश येत नाही, लक्षात ठेवा. जो ठरून करतो, ज्याची स्वतःची जिद्द असती, स्वतःची इच्छा शक्ती असते समाजासाठी लढायची. तुम्हाला हिंगोली शहरापासून इथपर्यंत एक किलोमीटर यायला जर कोणाचे वाट बघावं लागली गाडीवर नेतो म्हणला तर तुम्ही पोहोचणार नाही. तुमच्या जर जिद्द असली मी पायी व्हायला तिथं जाईल, तशी जिद्द आहे आपली. हा, तुम्ही या नाही नका आरक्षणच खेचून आणणार एकोणतीस ऑगस्टला बघा आणतो का नाही. माझा बघितला तरी चालेल त्यांनी आणतो, पण माझ्या समाजाचा बघू नाही.
माझा अंत बघा, मला काय त्रास द्यायचा द्या, माझ्या गरीबाच्या लेकराला त्रास देऊ नका, त्याला आरक्षणापासून वंचित ठेवू नका, त्याचं वाटोळं करू नका. तुम्हाला मला फासावर द्यायचं तर द्या, मी सोळावर जायला तयार आहे जातीसाठी. मला तुम्हाला जितका त्रास देता येईल तितका द्या, पण माझ्या समाजाच्या लेकरा बाळांनी तुमचं काय केलं? त्यांना त्रास देऊ नका, त्यांना आरक्षण द्या, त्यांना मोठं होऊ द्या. नसता समाजाचा जर संयम ढळला रे बाबा, कोणाच्याच बापाला मराठी आखडणार नाही तर मुंबईत घुसणार आहेत. आडा फिडीचा विषय डोक्यात आणू बी नका आणि त्या आडायला फिडायला मराठी भेट नसते. आणि तुला काय फोर्स लावायचा तेवढा लाव, बघ मराठीत जातात का नाही फोर्सच्या वरून मुंबई.
दादा, मुंबईत शिंदे समितीचे ऑफिस आणि अठरा कर्मचारी काढून घेतले आहे अशी माहिती मिळाली, नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
कधी काढून घेतले?
दोन मागे एक एक महिन्यापूर्वी काढून घेतले तर दोन ऑफिस होते,
नाही, शिंदे शिंदे
एकाहत्तर त्र्याहत्तर नंबरचे जे ऑफिस होतं ते काढून घेतले आणि त्याला फक्त जागा ठेवली नाही तिथं.
मी मी घेतो, हा नाही नाही मी माहिती घेतो, पण हे कधी असू शकतं, शिंदे समितीला मुदत वाढ द्यायच्या अगोदरच असू शकतं असं मला वाटतं.
माहिती आहे दादा. माहिती आहे. नाही, आता आहे.
मुदत वाढ आता दिली एक महिन्यात, आता आता त्यांना ऑफिस दिलंय की नाही आपल्यापर्यंत तक्रार नाहीये. मी आता आजच्या त्याची माहिती घेऊन त्यांना ऑफिस सुद्धा द्यायला लावतो, काम सुद्धा सुरू करायला लावणार.
दादा, तुम्ही असं देखील म्हणाले होते की आता जो काही तुम्ही मुंबईच्या दिशेने जाताय त्याच्यामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न होणार आहे. नेमकं काय, कोण दंगल घडवणार आहे, कोणाची?
काय असतं बघा, आपण काय बोलतो याच्यावरती चुणूक येते, आपण काय शब्द वापरले त्याच्यावर चुणूक येते. कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल ते लय शान आहेत, लोक पण लय शान आहेत, लय हुशार आहेत. तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता, तुमच्याच पक्षातल्या तुमचेच कार्यकर्ते आंध्रातून तुम्ही मोठे केलेले त्यांचं अधिवेशन तिथं घेता आणि ते सांगतात ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी कोण लढणार, दलित मुस्लिमासाठी कोण लढणार, मायक्रो ओबीसीसाठी कोण लढणार, धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार, ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काही हक्कच नाहीये का? असं माणूस बोलू शकत नाही कधी. जो राज्याच्या प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती, ज्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे शंभर टक्के तिथं षडयंत्र शिजलं गेलं, काय शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून. इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं का? एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्यास. काही पक्ष असतो ठराव करतो, मागणे सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असते, एखादी शेतकऱ्याची समिती असती, ते ठराव करते एखादा अधिवेशन घेत, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं, की त्याला सरकारचाच माणूस हजारी. अरे तुमच्या अधिवेशनाला, तुमच्या मागण्याचा ठरावाला जर मुख्यमंत्री येतो अधिवेशन घेता कशाला? मुख्यमंत्र्याकडे जाणं म्हणा ह्या मागण्या आमच्या चाल करा अंमलबजावणी. किती लोकांना बघा ओबीसी येड्यात काढायचं काम आहे. ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं, मागण्याचा ठराव असतो. मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा, तुम्ही प्रश्न उगा महत्वाचाच विषयाला हात घातला.
समाज यांनी शहाणा होतो, हुशार होतो. असे प्रश्न समाजाच्या हिताचे राहतात. जर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून घेता स्वतःला, ओबीसीचे लय पाठीराखे म्हणून समजून घेता, तुम्ही अधिवेशन भरवलं, अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि तिथं हजर कोण? मुख्यमंत्री. काय अधिवेशनात गरज राव? ज्याचं कोणी ऐकत नाही त्यांनी सभा घ्यावा, आंदोलन करावं, अधिवेशन घ्यावा, सरकारकडे मागण्या द्यावा. मुख्यमंत्री तुमचं नाही मला अधिवेशन षडयंत्र शिकायला नाही घेतलं, कशाला घेतला मग? का शंका घेऊन आम्ही? त्याच्या पुढची शंका बळावती आणखी. पत्रकार बांधवांनी फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठी मुंबईत येणार आहे. तो म्हणतो पोलीस बघून घेते, बघून घेते, धमकी दो, धमकी दो, बघून घेते म्हणजे काय? कोण हल्ला करणार आमचा? फडणवीस साहेब नादात राहू नका. तुम्हाला वाटत बहुमत बहुमत मिळालं, लोकांना जर एकदा सटकली ना, बहुमत नसतं बहुमत नसतं, मराठ्यांनीच बहुमत दिलं, इतक्या लवकर रोख करायचे फेड करू नका. मराठ्याशिवाय सत्तेवर नाही येऊ शकत राज्यात कोणी. तुम्ही चुकीचं काम करायला लागलात, लक्षात ठेवा. एकेरी पोरा जर काठी लागली ना एका, तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खलास झालं, नाव बदलून ठेवा ते मराठी आयुष्यातून तुम्हाला उठवते राजकीय करिअर मधून मराठी. आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार. सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला एकदा मी सांगा ना, तुम्ही असा धुईन त्याला. हा, कारण मी दादांमुळे नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरासा मराठीचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि पिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्याला आणि पोराला सांगा नीट, नसता मी असा धुईल तोंड दाखवलं जागा नाही होणार पुन्हा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल, लास्ट चान्स आता. आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग आता
अ, अशा पद्धतीने आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, ओबीसी असं होऊ देणार नाही.
तुला काय आलंय दुसरं त्याच्याशिवाय? तू माणसात माणूस ठेवला नाही मराठ्यांचा आणि ओबीसीचा. इतका नीचपणाचा विचार तू पसरला तुझ्या राजकीय स्वार्थासाठी. तुला दुसरं येतच काय? गोरगरीब ओबीसी रस्त्यावर उतरायचं, तुला पद मिळवायचे. तुला मधल्या काळात सहा सात महिने पद नव्हतं, बोलला का रे? लय जातो आणि तो ओबीसीचा बोलला का? म्हणजे तो बेगडी प्रेम ना हे ओबीसीचा सुद्धा लक्षात आले. अरे आम्ही तरी त्या ओबीसीला एका शब्दानं दुखवलं नाही आतापर्यंत, आजपर्यंत, आणि आयुष्यात दुखवणार नाही. कारण आम्हाला रोज एका ताटात राहायचंय. तुमच्या राजकारणाचं ऐकून आमचं गरीब मराठ्यांचं गरीब ओबीसीचं पोट नाही भरणार, हे लक्षात ठेव. आणि ओबीसींनाही कळतंय, मराठ्यांना पण कळतंय. आपल्याला रोज एकमेकाच्या ताटात राहावं लागतंय, एकमेकाच्या सुखादुखात राहावं लागतंय. राजकीय मराठ्याचं सुद्धा आम्ही ऐकत नाही. ओबीसी बांधवांनी सुद्धा हे काम कधीच करू नये, लक्षात ठेवा. यांचं ऐकून ना विनाकारण हे आपलं रक्त सांडिते आणि सत्तेत बसते.
नाही, जर सरकार तुमच्यासोबत अ, बैठकीला बसायला तयार असेल तर जरांगे पाटलांची काय भूमिका असणार आहे? जसं पाठीमागच्या वेळेस अ, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यावेळी चर्चेला आले तर तुमची भूमिका काय?
नाही, चर्चा केव्हा होणार? सत्तावीस तारखेच्या आत. आणि नुसती चर्चा नाही पाहिजे मला आता. अंमलबजावणी आहे का आमच्या मागणीची, आठ नऊ मागणींची? तर नसता बाकीचं नाही. चर्चा खर्चाला कटाळा आला मला फार.
तुम्ही दोन वर्षापासून सरकारला इशारा देत आहात, आम्ही मुंबईकडे येणार आहोत, मात्र सरकार आपलं गांभीर्याने घेत नाही. काय वाटते नेमकं याच्यावर?
आम्ही कुठे घ्या म्हणतो, आम्ही कुठे घ्या म्हणतो तुम्हाला गांभीर्याने? ते तसले ठरून आंदोलन आम्ही करत नाही, म्हणून तर माझा समाज माझ्या बाजूने आहे. जरी चार दोन जण प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले काही भावी आमदार जरी लांब गेलेले असले तरी माझ्या गरीब मराठ्याला माहिती आहे ना, मी गरिबांसाठी लढतो, आरक्षण मिळवणारे. इथं सुटसुटीत कारभार आहे आपला. आपण कधीच मॅनेज आंदोलन करत नाही. सरकारला मी बसतो आता, मग येता का तुम्ही, मग मग उपोषण सोडता का, असले धंदेच करत नाही आपण. आणि अशा लोकांना कधीच यश येत नाही, लक्षात ठेवा. जो ठरून करतो, ज्याची स्वतःची जिद्द असती, स्वतःची इच्छाशक्ती असते समाजासाठी लढायची. तुम्हाला हिंगोली शहरापासून इथपर्यंत एक किलोमीटर यायला जर कोणाचे वाट बघावं लागली गाडीवर नेतो म्हणला तर तुम्ही पोहोचणार नाही. तुमच्या जर जिद्द असली मी पायी व्हायला तिथं जाईल, तशी जिद्द आहे आपली. हा, तुम्ही या नाही नका येऊ, आरक्षणच खेचून आणणार एकोणतीस ऑगस्टला बघा आणतो का. माझा बघितला तरी चालेल त्यांनी अंत, पण माझ्या समाजाचा बघू नये. माझा अंत बघा, मला काय त्रास द्यायचा द्या, माझ्या गरीबाच्या लेकराला त्रास देऊ नका, त्याला आरक्षणापासून वंचित ठेवू नका, तिथे वाटोळं करू नका. तुम्हाला मला फासावर द्यायचं तर द्या, मी सोळावर जायला तयार आहे जातीसाठी. मला तुम्हाला जितका त्रास देता येईल तितका द्या, पण माझ्या समाजाच्या लेकरा बाळांनी तुमचं काय केलं, त्यांना त्रास देऊ नका, त्यांना आरक्षण द्या, त्यांना मोठं होऊ द्या. नसता समाजाचा जर संयम ढळला रे बाबा, कोणाच्याच बापाला मराठी आखडणार नाही तर आम्ही मुंबईत घुसणार आहेत. आडा फिडीचा विषय डोक्यात आणू बी नका, आणि त्या आडायला फिडायला मराठी भेट नसते. आणि तुला काय फोर्स लावायचा तेवढा लाव, बघ मराठीत जातात का नाही फोर्सच्या वरून मुंबईत.
दादा, मुंबईत शिंदे समितीचे ऑफिस आणि अठरा कर्मचारी काढून घेतले आहे अशी माहिती मिळाली. नेमकं तुमचं काय म्हणणं आहे त्यासंदर्भात?
कधी काढून घेतले?
दोन मागे एक एक महिन्यापूर्वी काढून घेतले तर दोन ऑफिस होते,
नाही, शिंदे शिंदे
एका त्र्याहत्तर नंबरचं जे ऑफिस होतं ते काढून घेतलं आणि त्याला फक्त जागा ठेवली नाही तिथं.
मी मी घेतो.
माहिती आहे दादा. माहिती आहे.
हा, नाही नाही मी माहिती घेतो, पण हे कधी असू शकतं, शिंदे समितीला मुदत वाढ द्यायच्या अगोदरच असू शकतं असं मला वाटतं.
नाही, आता आहे.
मुदत वाढ आता दिली एक महिन्यात, आता आता त्याला ऑफिस दिलंय की नाही आपल्यापर्यंत तक्रार नाहीये. मी आता आजच्या त्याची माहिती घेऊन त्यांना ऑफिस सुद्धा द्यायला लावतो, काम सुद्धा सुरू करायला लावणार.
दादा, तुम्ही असं देखील म्हणाले होते की आता जो काही अ, तुम्ही मुंबईच्या दिशेने जाताय त्याच्यामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न अ, होणार आहे. नेमकं अ, काय, कोण दंगल घडवणार आहे, कोणाची?
काय असतं बघा, आपण काय बोलतो याच्यावरती चुणूक येते.
आपण काय शब्द वापरले त्याच्या चुणूक येतील, कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल ते शान आहेत लोक, पण लय शान आहेत, लय हुशार आहेत. तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता, तुमच्याच पक्षातल्या तुमचेच कार्यकर्ते आंध्रातून तुम्ही मोठे केलेले त्यांचं अधिवेशन तिथं घेता आणि ते सांगतात ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी कोण लढणार, दलित मुस्लिमासाठी कोण लढणार, मायक्रो ओबीसीसाठी कोण लढणार, धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार, ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काय हक्कच नाहीये का? असं माणूस बोलू शकत नाही कधी. जो राज्याच्या प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती ज्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे शंभर टक्के तिथं षडयंत्र शिरलं गेलं, काय शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिरलंय म्हणून. इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं का? एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्यास. काही पक्ष असतो ठराव करतो, मागणे सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असते, एखादी शेतकऱ्याची समिती असती, ते ठराव करते एखादा अधिवेशन घेत, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं, की त्याला सरकारचाच माणूस हजारी. आणि तुमच्या अधिवेशनाला तुमच्या मागण्याचा ठराव आला, जर मुख्यमंत्री येतो अधिवेशन घेता कशाला? मुख्यमंत्र्याकडे जाणं म्हणा या मागण्या आमच्या चाल करा अंमलबजावणी. किती लोकांना बघा ओबीसी येड्यात काढायचं काम आहे. ज्याचं सरकार ऐकत नाही त्याचं अधिवेशन असतं, मागण्याचा ठराव असतो. मुद्दाम जास्त एक मिनिटाचा वेळ घेतला मी तुमचा, तुम्ही प्रश्न उगा महत्वाचाच विषयाला हात घातला. समाज यांनी शहाणा होतो, हुशार होतो, असे प्रश्न समाजाच्या हिताचे राहतात. जर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून घेता स्वतःला, ओबीसीचे लय पाठीराखे म्हणून समजून घेता, तुम्ही अधिवेशन भरवलं, अधिवेशनात तुमच्या मागण्याचा ठराव केला आणि तिथं हजर कोण? मुख्यमंत्री. काय अधिवेशनात गरज राव? ज्याचं कोणी ऐकत नाही तरी सभा घ्यावा, आंदोलन करावं, अधिवेशन घ्यावा, सरकारकडे मागण्या द्यावा. मुख्यमंत्री तुमचं नाही मला अधिवेशन षडयंत्र शिकायला घेतलं, कशाला घेतला मग? का शंका घेऊन आम्ही? त्याच्या पुढची शंका बळावती आणखी. पत्रकार बांधवांनी फडणवीस साहेबाला प्रश्न विचारला, मराठी मुंबईत येणार आहे, तो म्हणतो पोलीस बघून घेते, बघून घेते, धमकी तो धमकी तो बघून घेते म्हणजे काय? कोणा हल्ला करणार आमच्यावर? फडणवीस साहेब नादात राहू नका. तुम्हाला वाटत बहुमत बहुमत मिळालं, लोकांना जर एकदा सटकली ना, बहुमत नसतं बहुमत नसतं, मराठ्यांनी बहुमत दिलं, इतक्या लवकर रोख करायचं फेड करू नका. मराठ्याशिवाय सत्तेवर नाही येऊ शकत राज्यात कोणी. तुम्ही चुकीचं काम करायला लागलात, लक्षात ठेवा. एकेरी पोरा जर काठी लागली ना एका, तर राज्यातला तुमचा आमदार मंत्र्याचं फिरणं बंद आणि तुम्हाला महाराष्ट्र कायम बंद आणि तुमचं राजकीय करिअर जर नाही खलास झालं, नाव बदलून ठेवा ते मराठी आयुष्यातून तुम्हाला उठवते राजकीय करिअर मधून मराठी. आणि तुमच्यामुळे मोदी साहेब सरकारला सुद्धा डाग लावणार. सांगतो या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो, तुमच्या भावाला एकदा मी सांगा ना, तुम्ही असा धुईन त्याला. हा कारण मी दादांमुळे नितेश साहेबांमुळे त्याला बोलत नाही. त्याला आता शेवटचं सांगतो, तो जरासा मराठ्याचा अपमान करायला लागला ना, मराठ्याच्या आंदोलनाची दखल आणि फिकल घेत नाही. नितेश राणे साहेब, नितेश साहेब तुम्हाला, सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, त्या तुमच्या त्या लहान्या पोराला सांगा नीट, नसता मी असा देईल तोंड दाखवायला जागा नाही होणार पुन्हा. म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो, त्याला दापा. मी गप कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुईन ना मग तर याला तोंड बाहेर काढायची पंचायत होईल याची. लास्ट चान्स आता, आणि बोल म्हणा त्याला इथून पुढे मग आता
अ, अशा पद्धतीने आरक्षण घेण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू, ओबीसी असं होऊ देणार नाही.
तुला काय आलंय दुसरं त्याच्याशिवाय? तू माणसात माणूस ठेवला नाही मराठ्यांचा आणि ओबीसीचा. इतका नीचपणाचा विचार तू पसरला तुझ्या राजकीय स्वार्थासाठी. तुला दुसरं येतच काय? गोरगरीब ओबीसी रस्त्यावर उतरायचं, तुला पद मिळवायचे. तुला मधल्या काळात सहा सात महिने पद नव्हतं, बोलला का रे? लय जातो आणि तो ओबीसीचा बोलला का? म्हणजे तो बेगडी प्रेम ना हे ओबीसीचा सुद्धा लक्षात आले. अरे आम्ही तरी त्या ओबीसीला एका शब्दानं दुखवलं नाही आतापर्यंत, आजपर्यंत, आणि आयुष्यात दुखवणार नाही. कारण आम्हाला रोज एका ताटात राहायचंय. तुमच्या राजकारणाचं ऐकून आमचं गरीब मराठ्यांचं गरीब ओबीसीचं पोट नाही भरणार, हे लक्षात ठेव. आणि ओबीसींनाही कळतंय ना मराठ्यांना पण कळतंय. आपल्याला रोज एकमेकाच्या ताटात राहावं लागतंय, एकमेकाच्या सुखादुखात राहावं लागतंय. राजकीय मराठ्याचं सुद्धा आम्ही ऐकत नाही. ओबीसी बांधवांनी सुद्धा हे काम कधीच करू नये, लक्षात ठेवा. यांचं ऐकून ना विनाकारण हे आपलं रक्त सांडित आणि सत्य गोष्टी.
नाही, जर सरकार तुमच्यासोबत अ, बैठकीला बसायला तयार असेल तर जरांगे पाटलांची काय भूमिका असणार आहे? जसं पाठीमागच्या वेळेस अ, तुम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, यावेळी चर्चेला आले तर तुमची भूमिका काय?
काय चर्चा कवा होणार? सत्तावीस तारखेच्या आत. आणि नुसती चर्चा नाही पाहिजे मला आता. अंमलबजावणी आहे का आमच्या मागणीची, आठ नऊ मागणींची? तर नसता बाकीचं नाही. चर्चा खर्चाला कटाळा आला मला फार.
तुम्ही दोन वर्षापासून सरकारला इशारा देत आहात, आम्ही मुंबईकडे येणार आहोत, मात्र सरकार आपलं गांभीर्याने घेत नाही. काय वाटते नेमकं याच्यावर?
आम्ही कुठे घ्या म्हणतो, आम्ही कुठे घ्या म्हणतो तुम्हाला गांभीर्याने? ते तसले ठरून आंदोलन आम्ही करत नाही, म्हणून तर माझा समाज माझ्या बाजूने आहे. जरी चार दोन जण प्रत्येक जिल्ह्यातले, प्रत्येक तालुक्यातले काही भावी आमदार जरी लांब गेलेले असले तरी माझ्या गरीब मराठ्याला माहिती आहे ना, मी गरिबांसाठी लढतो, आरक्षण मिळवणारे. इथं सुटसुटीत कारभार आहे आपला. आपण कधीच मॅनेज आंदोलन करत नाही. सरकारला मी बसतो आता, मग येता का तुम्ही, मग मग उपोषण सोडता का, असले धंदेच करत नाही आपण. आणि अशा लोकांना कधीच यश येत नाही, लक्षात ठेवा. जो ठरून करतो, ज्याची स्वतःची जिद्द असती, स्वतःची इच्छाशक्ती असते समाजासाठी लढायची. तुम्हाला हिंगोली शहरापासून इथपर्यंत एक किलोमीटर यायला जर कोणाचे वाट बघावं लागली गाडीवर नेतो म्हणला तर तुम्ही पोहोचणार नाही. तुमच्या जर जिद्द असली मी पायी व्हायला तिथं जाईल, तशी जिद्द आहे आपली. हा, तुम्ही या नाही नका, आरक्षणच खेचून आणणार एकोणतीस ऑगस्टला बघा आणतो का. माझा बघितला तरी चालेल त्यांनी आणतो, पण माझ्या समाजाचा बघू नाही.
माझा अंत बघा, मला काय त्रास द्यायचा द्या, माझ्या गरीबाच्या लेकराला त्रास देऊ नका, त्याला आरक्षणापासून वंचित ठेवू नका, त्याचं वाटोळं करू नका. तुम्हाला मला फासावर द्यायचं तर द्या, मी सोळावर जायला तयार आहे जातीसाठी. मला तुम्हाला जितका त्रास देता येईल तितका द्या, पण माझ्या समाजाच्या लेकरा बाळांनी तुमचं काय केलं? त्यांना त्रास देऊ नका, त्यांना आरक्षण द्या, त्यांना मोठं होऊ द्या. नसता समाजाचा जर संयम ढळला रे बाबा, कोणाच्याच बापाला मराठी आखडणार नाही, तर आम्ही मुंबईत घुसणार आहेत. आडा फिडीचा विषय डोक्यात आणू बी नका आणि त्या आडायला फिडायला मराठी भेट नसते. आणि तुला काय फोर्स लावायचा तेवढा लाव, बघ मराठीत जातात का नाही फोर्सच्या वरून मुंबई.
दादा, मुंबईत शिंदे समितीचे ऑफिस आणि अठरा कर्मचारी काढून घेतले आहे अशी माहिती मिळाली. नेमकं तुमचं काय म्हणणं आहे त्या संदर्भात?
कधी काढून घेतले?
दोन या मागे एक एक महिन्यापूर्वी काढून घेतले तर दोन ऑफिस होते,
नाही, शिंदे शिंदे
एका त्र्याहत्तर नंबरचं जे ऑफिस होतं ते काढून घेतलं आणि त्याला फक्त जागा ठेवली नाही तिथं.
मी मी घेतो.
माहिती आहे दादा. माहिती आहे.
हा, नाही नाही मी माहिती घेतो, पण हे कधी असू शकतं, शिंदे समितीला मुदत वाढ द्यायच्या अगोदरच असू शकतं असं मला वाटतं.
नाही, आता आहे.
मुदत वाढ आता दिली एक महिन्यात, आता आता त्यांना ऑफिस दिलंय की नाही आपल्यापर्यंत तक्रार नाहीये. मी आता आजच्या त्याची माहिती घेऊन त्यांना ऑफिस सुद्धा द्यायला लावतो, काम सुद्धा सुरू करायला लावणार.
दादा, तुम्ही असं देखील म्हणाले होते की आता जो काही अं, तुम्ही मुंबईच्या दिशेने जाताय त्याच्यामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न अं, होणार आहे. नेमकं अं, काय, कोण दंगल घडवणार आहे, कोणाची?
काय असतं बघा, आपण काय बोलतो याच्यावरती चुणूक येते, आपण काय शब्द वापरले त्याच्यावर चुणूक येते. कारण देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल ते लय शहाणे आहेत, लोक पण लय शहाणे आहेत, लय हुशार आहेत. तुम्ही इथून जाऊन गोव्याला अधिवेशन भरवता, तुमच्याच पक्षातल्या तुमचेच कार्यकर्ते आंध्रातून तुम्ही मोठे केलेले त्यांचं अधिवेशन तिथं घेता आणि ते सांगतात ओबीसीसाठी लढणार, मराठ्यासाठी कोण लढणार, दलित मुस्लिमासाठी कोण लढणार, मायक्रो ओबीसीसाठी कोण लढणार, धनगराच्या आरक्षणासाठी कोण लढणार, ते ओबीसी नाहीत का? ओबीसीचा काही हक्कच नाहीये का? असं माणूस बोलू शकत नाही कधी. जो राज्याचा प्रमुख संविधान पदावर बसलाय, प्रमुख व्यक्ती ज्यांच्याकडे पालकत्व आहे राज्याचं, ते असं बोलणार. आणि मग ते लोकांत चर्चा सुरू झाली की हे शंभर टक्के तिथं षडयंत्र शिजलं गेलं, काय शंका असू नये आम्हाला तिथं षडयंत्र शिजलंय म्हणून. इतक्या लांब न्यायची काय गरज आहे? आणि असं अधिवेशन असतं का कुठं? तुम्हाला अधिवेशन लक्षात आलं का? एखादी संघटना अधिवेशन घेते, ठराव करते, सरकारकडे पाठवते मागण्यास. काही पक्ष असतो ठराव करतो, मागणे सरकारकडे पाठवतो. एखादी कृती समिती असते, एखादी शेतकऱ्याची समिती असती, ते ठराव करते एखादा अधिवेशन घेऊन, कारण त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते असतात आणि सरकारकडे पाठवते. हे देशातलं पहिलं अधिवेशन आहे ओबीसीच्या, देवेंद्र फडणवीस साहेबाच्याच ओबीसीच्याच काही नेत्यांनी घेतलेलं, कार्यकर्त्यांनी घेतलेलं.